नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हार्वेस्टिंग चालू आहे. गोल्डन कलरचा माल कसा असतो बरेच शेतकरी मला विचारतात, आणि गोल्डन कलरचा माल कसा, तर गोल्डन कलरचा माल याला गोल्डन कलर म्हणतात. तुम्हाला चांगला पैसे पाहिजे तर तुम्ही चांगलं काम करायला पाहिजे आंब्यावरती, आणि आंब्यावरती चांगलं काम करायचं असेल तर बॅगिंग करायला लागेल. आणि बॅगिंग करून अशा प्रकारे बॅगिंग करून तुम्ही माल तोडलेला आहे. बघा मित्रांनो, कसा एकदम सुंदर माल दिसतो, गोल्डन कलर. हा सगळा माल आता धुळ्याला जात आहे आणि धुळेकरांना इतका स्वादिष्ट माल मिळणार आहे. तुम्ही धुळेकर मार्केटमध्ये जाऊन इतका सुंदर माल हा तुम्ही घेऊ शकता. अतिशय जबरदस्त आंबा, एकही डाग नाही. तुम्ही बघू शकता कुठलाही डाग नाही, कुठलाही कीटकनाशक बुरशीनाशक याच्यावर फवारलं जात नाही, कारण हा आंबा लिंबू आकारचा असल्यापासून तो बॅगमध्ये असतो आणि बॅग नंतर डायरेक्ट अशा प्रकारे हार्वेस्टिंग होतंय आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर डायरेक्ट हा मार्केटला जातो. म्हणजे तुम्हाला विदाऊट केमिकलचा माल खायला मिळतो. मित्रांनो, आज जर जगात बघितलं तुम्ही तर केमिकलमध्ये अंतर्प्रवाही कीटकनाशक, अंतर्प्रवाही बुरशीनाशक आतमध्ये जाऊन काम करतात आणि त्याच्यानंतर आंबे खायला मिळतात. आणि आंबा खाताना माणूस काही वरचं कातडं काढून आंबा खात नाही, कातड्यासकट चोखला जातो. आणि तुम्ही जर आंतरराष्ट्रीय बाजारपेठा किंवा आंतरराष्ट्रीय लोकांचा विचार केला तर बरेच लोक कॅन्सरग्रस्त आणि कॅन्सर रुग्ण आढळत आहेत. तर तुम्हाला हा चांगला माल तुम्हाला जर घ्यायचा असेल तर धुळ्यामध्ये आज आपला माल चाललेला आहे आणि जबरदस्त कलर रंग बघा. आणि तोच हा बघा मित्रांनो, हा विदाऊट बॅगचा आहे. इथं कुठल्याही प्रकारे बॅग लावलेली नाही, तर विदाऊट बॅगचा कलर तुम्हाला हिरवा कलर मिळेल. आणि हा बघा, हा गोल्डन कलर. तर अशा प्रकारे तुम्ही चांगल्या प्रकारे माल तयार करा आणि चांगला भाव मिळेल तुम्हाला आणि चांगले पैसे होतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.